Ajit पवारांच्या विमान दुर्घटनेबाबत तपास यंत्रणांच्या हाती एक मोठी गोष्ट लागली आहे, ती म्हणजे विमानातला डिजिटल डेटा रेकॉर्डर आणि कॉकपीट व्हॉइस रेकॉर्डर. विमानामध्ये शेवटच्या एका तासामध्ये नेमकं काय घडलं या प्रश्नाचं उत्तर या रेकॉर्डरमधल्या डेटामधून मिळणार आहे. मात्र तपास यंत्रणांना या प्रश्नांशिवाय आणखी काही प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. कुठले आहेत हे प्रश्न, कोणी उपस्थित केलेत हे प्रश्न आणि त्या प्रश्नांमागे कोणतं राजकारण दडलंय, बघूया राजकीय शोलेचा हा Special Report.
विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाला की त्यांचा घातपात झाला? बारामती विमान दुर्घटनेवरून शंका कुशंका उपस्थित करणाऱ्या राजकीय नेत्यांनी जरी हा प्रश्न जन्माला घातला असला तरी त्याचं उत्तर आता संपूर्ण महाराष्ट्राला हवंय आणि हे उत्तर लवकरच मिळण्याची शक्यता आहे. कारण अपघातग्रस्त विमानाच्या डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डरमधील डेटा म्हणजेच ए ए आय बी म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोच्या प्रयोगशाळेत यशस्वीरित्या डाउनलोड करण्यात आलाय. तर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधील डेटा रिकव्हर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Ajit Pawar आंच्या विमान दुर्घटनेबाबत सरकारी तपास यंत्रणा ए ए आय बीनं एक निवेदन प्रसिद्ध केलं आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामतीत झालेल्या लिअरजेट फॉर्टी फाय विमान अपघाताची सविस्तर चौकशी सुरू आहे. अपघातग्रस्त विमानात दोन स्वतंत्र फ्लाईट रेकॉर्डर बसवण्यात आले होते. अपघातादरम्यान दोन्ही रेकॉर्डर प्रदीर्घ काळ तीव्र उष्णतेच्या संपर्कात आल्यानं त्यांचं नुकसान झालंय. एल थ्री कम्युनिकेशन कंपनीनं बनवलेल्या रेकॉर्डरमधील डेटा यशस्वीरित्या डाउनलोड करण्यात आलाय. तर हनीवेल कंपनीनं बनवलेल्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरची सखोल तपासणी सुरू आहे. ज्या देशात हा रेकॉर्डर बनवण्यात आलाय तिथल्या प्रतिनिधींची मदत मागण्यात आली आहे. ए ए आय बी संस्था पारदर्शकतेसाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. सर्व संबंधित घटकांनी कोणत्याही प्रकारचे तर्कवितर्क करणं टाळावं ही विनंती. आता ए ए आय बीनं डाउनलोड केलेल्या डेटामध्ये काय दडलंय आणि तो डेटा सार्वजनिक केला जाणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान कोणत्याही विमान दुर्घटनेच्या तपासात फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर का महत्त्वाचे असतात ते समजून घेऊया. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर हे विमान उड्डाणातील सर्वात महत्त्वाच्या उपकरणांपैकी एक आहे. त्याला ब्लॅक बॉक्सचा एक भाग मानलं जातं. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर हे वैमानिक, सहवैमानिक आणि इतर क्रू मेंबर्समधील संभाषणाचे रेकॉर्डिंग करतं. इंजिनचा आवाज, तांत्रिक बिघाडामुळे होणारे अलार्म किंवा इतर कोणत्याही असामान्य आवाजांची नोंद यात होते. त्यामुळे अपघाताचं नेमकं कारण शोधणं सोपं जातं. अपघातावेळी वैमानिकांनी घेतलेले निर्णय आणि त्यांची मानसिक स्थिती समजून घेण्यासाठी याचा उपयोग होतो. हे उपकरण अत्यंत उष्णता आणि दबावामध्येही सुरक्षित राहील अशा पद्धतीनं बनवलेलं असतं.
अजित पवारांच्या विमान अपघाताचं नेमकं कारण समजण्यासाठी देखील कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा डेटा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरप्रमाणेच फ्लाईट डेटा रेकॉर्डरही अपघाताचं कारण शोधण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. फ्लाईट डेटा रेकॉर्डर हे विमानाची तांत्रिक माहिती जसं की वेग, उंची, इंजिनाची स्थिती आणि इंधन पातळी रेकॉर्ड करतात. आधुनिक फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये गेल्या पंचवीस तासांची तांत्रिक माहिती साठवली जाते. फ्लाईट डेटा रेकॉर्डरमुळे विमानानं दिलेल्या तांत्रिक प्रतिसादाचे आणि प्रत्यक्ष स्थितीचं विश्लेषण करणं शक्य होतं.
कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर यांच्यामधली माहिती फारच अत्यंत महत्त्वाची असते. यांनी आपल्याला सगळा आणि पूर्णपणे उलगडा होईल की त्या शेवटच्या क्षणांमध्ये, शेवटच्या पाच मिनिटांमध्ये किंवा शेवटच्या दहा मिनिटांमध्ये बारामती विमानतळावरती काय घडलं, त्या विमानाने एकदा फेरी मारली मग दुसऱ्यांदा त्यांनी का नाही मारली, तेव्हा पायलटच्यामध्ये काय संभाषण झालं किंवा पायलट आणि प्रवासी यांच्यामध्ये काय संभाषण झालं, हे सगळं आपल्याला जेव्हा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा डेटा ती अमेरिकन कंपनी आपल्या डी जी सी एला देईल तेव्हा नक्कीच कळेल आणि त्याच्यापासून आपल्याला नक्कीच बोध मिळेल. आणि डी जी सी ए मला खात्री आहे की ते नक्कीच आपल्याला काही दिवसांमध्ये सांगतील की याच्यामध्ये ॲक्च्युली काय घडलं.
एकीकडे पहिल्यांदाच सरकारी तपास यंत्रणेकडून अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत अधिकृत माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे, तर दुसरीकडे तपासावर शंका उपस्थित करणाऱ्या रोहित पवारांनी तपास यंत्रणेसाठी नवे प्रश्न विचारले आहेत.
ब्लॅक बॉक्स हा पावसापासून, उन्हापासून, आगेपासून, बॉम्बलास्टपासून, सगळ्यापासून सुरक्षित आहे, पण राजकारणापासून सुरक्षित नाही. आता ह्याच्यात काय राजकारण चाललंय हे आपल्याला बघावं लागेल, खोलात जावं लागेल. पण उद्या या बाबतीत डिटेलमध्ये जाऊन काय घडलं असावं, कुठल्या नवीन गोष्टी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या नक्कीच तिथं आपल्यासमोर आम्ही आणू. ज्या ज्या गोष्टी आम्ही प्रेडिक्ट केल्या होत्या की उद्या जाऊन ते म्हणू शकतील ब्लॅक बॉक्स बंदच आहे, जळलाच आहे, मग तो आता भारताच्या बाहेर आपल्याला पाठवावा लागेल, या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी सरकारकडनं या इन्व्हेस्टिगेशनकडे दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आम्हाला आमच्या मित्रांना, काही लोकांना त्यांच्याशी चर्चा करून अधिकची काय माहिती मिळते का हे आम्ही बघत असतो.
ब्लॅक बॉक्सवरून फक्त रोहित पवारच नव्हे तर काँग्रेस नेते अतुल लोंढे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी देखील काही शंका उपस्थित केल्या आहेत.
साठ मिनिटापर्यंत म्हणजे एक तासापर्यंत अकराशे डिग्रीचं कन्सिस्टंट टेम्परेचर असेल तरच ब्लॅक बॉक्सला हानी होऊ शकते, जळू शकतो. योग्य माहिती काय झालं होतं, काय नाही झालं होतं, हे सगळं माहिती भेटली पाहिजे. कारण की डॉट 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 ज्या, ज्या पद्धतीने येत आहेत माहिती, ज्या पद्धतीने रोहित पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे आणि त्याच्यानंतर ब्लॅक बॉक्स जळाला, मग ही परिस्थिती ते होती का? दोन मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये लोकं तिथे जमा झालेली आपण पाहिली, पेपर जे आहे फाईलचे पेपर्स ते पडलेले आपण पाहिले, त्यामुळे मनामध्ये शंका येते.
ब्लॅक बॉक्स हा विमानातला असा म्हणजे ब्लॅक बॉक्सवरच सगळं विमानाचं सगळं इतिहास असतं. ब्लॅक बॉक्स का असतो की मोठा अपघात होऊ शकतो, सगळं नुकसान होऊ शकतं, पण ब्लॅक बॉक्सला कोणत्याही प्रकारचा धोका कधीच होत नाही. मला चांगलं आठवतं, दहा वीस वर्ष झाले असेल त्याला, चांगले तीस वर्ष झाले असेल, आपला एक ब्लॅक बॉक्स समुद्रातून कित्येक वर्षांनी आपण शोधला होता आणि तो सुस्थितीत होता. म्हणजे कित्येक वर्ष समुद्राच्या पाण्यात राहिल्यावर तो सुस्थितीत होता. ब्लॅक बॉक्स सुस्थितीतच असला पाहिजे, तो बंद पडला म्हणजे संशयाला जागा आहे.
बारामतीतल्या विमान अपघाताचा सीबीआय मार्फत तपास व्हावा अशी मागणी राष्ट्रवादीनं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
आज माननीय मुख्यमंत्री महोदयांची मी, आमच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, ज्येष्ठ मंत्री हसन मुश्रीफ आणि पार्थ पवार आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि दादांचा जो अपघाती मृत्यू झाला या संदर्भामध्ये आम्ही त्यांना एक निवेदन दिलं की या संबंध प्रकरणाची सी बी आयमार्फत चौकशी त्या ठिकाणी करावी असं मुख्यमंत्री महोदयांना आम्ही निवेदन त्या ठिकाणी दिलं.
आता ब्लॅक बॉक्स जळालाच असेल तर विमान अपघाताचं कारण कसं कळणार असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय आणि याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी एबीपी माझानं एव्हिएशन एक्सपर्टला गाठलं.
हा जो बॉक्स असतो, जसं आता आपण म्हटलं की सी व्ही आर थोडा डॅमेज झालेला आहे, हा एक मेटॅलिक बॉक्स असतो आणि याच्या आतमध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किटरी असते की जी नॉर्मल वेळेमध्ये वेगवेगळा डेटा जो येतो तो रेकॉर्ड करत असते. आणि हा डेटा रेकॉर्ड जो असतो तो सॉलिड स्टेट, ज्याला आपण चिप म्हणतो, त्या चिपवरती रेकॉर्ड डेटा केलेला असतो. जेव्हा हे रिट्रीव्ह करतात तेव्हा जर याच्यामध्ये काही डॅमेज झालेला नसेल तर दुसरं इन्स्ट्रुमेंट लावून डेटा आपल्याला पटकन दोन मिनिटामध्ये डाउनलोड करता येतो. पण जेव्हा याला खराब होते ही वस्तू आगीनी किंवा कशाने पण, तर तेव्हा बाहेरचं जे सर्किट असतं ते जळू शकतं, पण चिपला काही होत नाही. त्यामुळे चिप सुरक्षित असेल तर त्या चिपला दुसऱ्या एका इन्स्ट्रुमेंटवरती माउंट करून ती जी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ती त्याचा डेटा नक्कीच काढू शकेल.
अजित पवारांच्या विमान अपघाताचा तपास संशयाच्या धावपट्टीवर लँड होऊ द्यायचा नसेल तर उपस्थित केल्या जाणाऱ्या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरं मिळणं गरजेचं आहे आणि ही उत्तरं मिळाली नाहीत तर अजितदादांचा विमान अपघात कायमस्वरूपी एक रहस्य बनून राहील आणि त्या रहस्यावरून सोयीनुसार राजकारण सुरूच राहील. नवी दिल्लीहून सोमेश कोलगेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.